जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, सुंदर दिवसाची मस्त अशी सुंदर सकाळ झाली आहे आणि मस्त आता सूर्य पण निघलेला आहे. तर मस्त आता झाडाखाली उमराचं झाड बघा, सोनपापडी आणि मी आलेले तर सकाळी सकाळी, कारण आज गुरुवार आहे. तर सकाळी सकाळी कसं सडा रांगोळी चांगलं झाडाखाली असलं तर एकदमच भारी वाटतं. तर सकाळची मग आंघोळी वगैरे झाल्या तर त्याच्यानंतर मग आलेलो होतो मी आणि सोनपापडी इकडं. तर फ्रेश असं वातावरण झाडून घेतलं आणि बघा झाडाला किती मस्त अशी उमराची म्हणजे फळं लागलेले आहेत आता, कारण ह्या या सीझनला भरपूर अशी फळं असतात उमराला. आणि मग मस्त असं ताजं पाणी पण आणलेलं होतं. तर तुम्ही बघा किती भारी आहे तिथं. आणि उमराच्या झाडाखाली मग सडा रांगोळी झाल्याच्यानंतर मग देवपूजा वगैरे करायची असती, तर त्यासाठी आ सोनपापडी आणि मी आम्ही दोघीजणी आलेलो होतो.
तर बघा सोनपापडी आणि मी सकाळी सकाळी मस्त आलेलो आहे उमराच्या झाडाखाली, कारण आज गुरुवार होता. आणि इथं मस्त झाडून घेतलं, सडा पण टाकलेला आहे मस्त शेणाचा. आणि आता आम्हाला देवाची म्हणजे इथं पूजा वगैरे करायची आहे, तर ताजं पाणी पण आणलेलं आहे. आणि मस्त असं आपल्याला आता लगेच इथं मस्त देवाची पूजा वगैरे करून घ्यायची, कारण सकाळी सकाळी कसं फ्रेश वाटतं. आणि सकाळची सुरुवात जर देवपूजेनं झाली किंवा आता मम्मी तर मंदिराकडे जातच असतात, पण इथं आहे घरापाशी छोटंसं उमराचं झाड, तर मस्त सूर्य पण निघालेला आहे बघा किती छान. आणि मग आंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर म्हणलं चला आता मस्त देवाची पूजा करूया, आहे की नाही सोनपापडी. आणि सोनपापडी तर बुरशी चालली आमची आहे ना, फक्त ब्रश केला आणि तशी चालली. आणि मग चला आता मी लगेच घेते इथं देवपूजा करून.
बस का मम्मी? हा.
तर पा आता सकाळी सकाळी म्हणजे कामाचीच गडबड राहती आणि तई गेल्या त्या उमरा झाडाखाली. आज गुरुवार होता आणि गुरुवारी कसं तई म्हणजे प्रत्येक गुरुवारी जात राहते पूजाला तिथं उमरात झाडाखाली. आणि तई लेऊस तर बाकीचं काम पण आवरलेलं आहे, धुणं भांडी आणि ते, तर फक्त राहिला होता स्वयंपाक. आता स्वयंपाकाला लागायचंच होतं, म्हणलं आता तई आले का त्याच्यानंतरच स्वयंपाक करू. तर तईचं पण आता स्वयंपाकाला लागलेलंच आहे, म्हणजे चूल ते पेटवायचं चालूच होतं. आज काय बेत आहे मग?
आज मस्त असा ताजं ताजं भोपळं आहे, त्याचं करू नाही की
हा, आणि शंभूचं आणि सोनपापडीचं पण आवरलं होतं. शंभू अय डॉन कुठं चालला?
हाय कर सगळ्यांना, हाय कर असं शंभू.
आणि सोनपापडीचं पण आता खेळायचं चालू आहे मस्तपैकी. दोघं पण फ्रेश झाले आंघोळ ते करून आणि धुणं भांडी ते सगळं झालं. आणि गा भूचं पण आता गाय ते म्हणजे लावलेलं आहे तिकडं वावरात नेऊन बांधलेलं आहे. तर आता स्वयंपाकच करायचा. चला तर आता आम्ही लगेच लागणार स्वयंपाकाला. हान सोनपापडी. तर आपल्याला मस्त कढी आणि भोपळं बनवायचं आहे. काय म्हणते त्याला, कढी भोपळंच म्हणते ना?
कढी भोपळंच म्हणते ना.
हा ना. शंभूचं पहा मीठ घेऊ राहिला शंभू तिकडं.
नको.
तर कढाईमध्ये पाणी पण ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी, म्हणजे आपण कोणत्या पण भाजीला थोडंसं गरम पाणी करून घेत राहतो.
थोडीशी वेगळी रेसिपी बनवायची आहे, कारण दरवेळेस आपण कढी अलग आणि भोपळा अलग अशी भाजी बनवत राहतो. पण मम्मीला मम्मी म्हणे आज मस्त अशी कढी आणि भोपळ्याची भाजी मिक्स भाजी बनवा. तर म्हणलं बरं आहे की नाही, म्हणून मग
तर आज मस्त कढी भोपळं बनवणार आहे आम्ही. भोपळं धुवून घेतलं होतं का एकदा चांगलं?
हा सुरुवातीला भोपळं धुवून आणलं, नंतर तर धुवायचंच लागतं, पण मग अगोदर कसं धुवून आणलं.
हम्म.
धर शंभू तुला खेळायला जा, खेळायला जा.
आणि जाय तिकडे गाडीच्या अंगात खेळायला,
छत्री, हा छत्री धर
बापूला दे म्हणते ते.
सारखा मस्त कवळं कवळं भोपळं एकदम भारी बघा. आणि एकदम छोटंसं होतं, अजिबात बी नाही काहीच नाही त्याच्यामध्ये, एकदम छोटंसं आहे. मस्त आपल्याला कापून घ्यायचं ते आता. तर चला आता लगेच भोपळ्याची तयारी. आणि आता कढईमध्ये तेल पण टाकून घेतलं.
तर आता आपण सगळ्यात एक नंबर आपण भोपळा कापून घेतलेला आहे आणि भोपळ्याला फोडणी देऊन आपल्याला भोपळा शिजून घ्यायचा आहे एकदा. तर मोहरी टाकायची आणि मोहरी चांगली तडतडून द्यायची. शंभूचं सोनपापडी कढी पत्ता आणायला गेले, शंभू अजून आण जाय दादा.
हे दोन चार पान आणून टाकले, <laughs> परत गेला.
हम्म किती काय सोनपापडी तू आण पण आता तापलं ना.
तेल तापलं चांगलं.
आज वारं पण लई सुटलं.
हा ना,
आण शंभू जाय.
जिरे टाक त्याच्यात आता.
मोहरी तर तडल्याच नंतर आपले जिरे टाकायचे आणि जिरे आणि मोहरी चांगली लाल होऊन द्यायची. हळद नाही टाकायची ना याला, थोडीशी टाकायची.
टाकायची ना. हां मग आपण कढी ला हा टाकणारच आहे ना तशी पण.
हा याच्यात थोडी टाकली तरी जमन.
हा त्यात थोडीशी हा
तर आपल्याला एकदम थोडीशी हळद टाकायची.
कोथिंबीर टाक, मग कढीपत्ता आपण नंतर टाकू. आता ते कधी यायची इकडं पोर.
भोपळा आधी पण धुवून घेतला ना चांगलं.
हा अगोदर बी चांगलं म्हणजे जेव्हा सगळं होतं तेव्हा धुवून घेतलं होतं आणि कापल्यानंतर पण आपल्याला चांगलं धुवून आणि मग टाकून द्यायचं शिजायला.
चाल चाल चाल, जाऊ दे, कढीला टाकाल का मी दाद्या
टाका बाप पोरं काय कढीपत्ता आणून राहिले. दम्मनी दम्मनी दम्मनी.
दमन.
बापरे आता भरपूर आणला ग.
हम्म
हम्म तर भोपळं पण टाकून घेतलं चांगलं परतून.
आणि त्याला मिठात परतून द्यायचंय. आता याच्यामध्ये मीठ पण टाकावं लागल
एक चमचा टाका आता याला, बाकी नंतर टाकू आपण.
सर्व. आणि त्याला मिठामध्येच भोपळे शिजून द्यायचंय, पाणी नाही टाकायचं आपल्याला, कारण की त्याला मिठाचं पाणी सुटत राहतं भोपळ्याला.
त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यावं लागणार आहे.
हा झाकून ठेवायचं मग.
ते झाकण ठेव पलीकडलं इथे, म्हणजे मग पटकन शिजन आणि मग आपण तोपर्यंत कढीची तयारी करून घेऊया की नाही.
हा कढीचं मिरची आणि ते टाकावं लागेल ना कढीला.
हा सगळं टाकायचं ना, मिरच्या लसूण.
हे झाकण ठेवते आणि चांगलं वाफळण ते म्हणजे शिजून.
हम्म तर चला बघा एकदम मस्त अशी आपली कढी भोपळ्याची रेसिपी होणार आहे. तर चला
आ डुगा डुगा डुगा
काय चाललं का याचं.
शंभू काय येड्यावानी करत राहतो.
तर चला आता आपण कढीचा पण मसाला हे करून घेतलेला आहे काढून, मीठ लसूण मिरची सगळं. तर आपल्याला हे कुटून घ्यायचंय.
तर पहा आपलं भोपळं पण शिजलं होतं आणि आता आपल्याला भोपळं ना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय, कारण की आपल्याला कढी पण करायची आहे. तर भोपळा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
तर चला आता भोपळं पण काढून घेतलं आणि आपल्याला आता कढी बनवून घ्यायची. जर ज्या पद्धतीने आपण दह्याची कढी बनवतो का तशी बनवून घ्यायची आपल्याला. फक्त आपण खूड मिरच्या न टाकता थोडे मिरच्या म्हणजे अशा हे करून घेतल्या कुटून त्या टाकायच्या आहे. तर चला आता जिरे मोहरी पण टाकली आणि त्यानंतर आपण जी मिरची कुटून घेतली होती का ती टाकून द्यायची आहे. लसूण आणि मिरची, आणि मिरची चांगली परतून घ्यायची.
तर मिरची पण चांगली आपली परतली आणि त्यानंतर कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आणि त्यानंतर जे आपलं भोपळं आहे का आपण चांगलं परतून घेतलं त्याला मिठात, कारण अगोदर शिजून घ्यावं लागत थोडंसं, तर ते बी आपल्याला त्यात टाकून द्यायचं आहे आता,
आणि भोपळा आम्ही चांगलं शिजून घेतलं होतं आणि आता डबल मिरची त्याच्यामध्ये परतून घ्यायचं
म्हणजे मग तिखटपणा बी त्याला लागन.
आणि मस्त आपलं आता कढी भोपळं होणार आहे.
कारण
तर एका पातेल्यामध्ये दही पण घेतलेलं आहे एक वाटी, आणि वाटी म्हणजे दही चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे घरगुती दही आपलं घरचं, तर दही पण एकदम मस्त आहे.
आणि थोडंसं डाळीचं पीठ घेतलेलं आहे बघा, आणि त्याच्यात थोडंसं मग मीठ टाकून घेतलं मी आणि ते एकत्र करायचं आपल्याला आता, कारण कढी भोपळ्यासाठी मस्त असं मिश्रण तयार करून घ्यायचं. आणि गरम पाणी करून घेतलेलं होतं, तर दोन्ही असं मिक्स करून घ्यायचं.
दही आणि पीठ डाळीचं कढी भोपळा आज पहिल्यांदा खायला भेटू राहिलं बोलले दिवसानंतर.
गोळे काय व्हायचं म्हणजे दरवेळेस आपण कधी केलंच नाही आणि मम्मी म्हणजे मम्मी करायच्या, तर मम्मी म्हणे आज मस्त तुमच्या हाताने कढी भोपळा करा, म्हणलं बरं आहे.
तर पीठ आणि दही दोन्ही पण मस्तपैकी असे एकत्र बनवून घेतलेलं आहे आणि एकदम म्हणजे थोडं गरम पाणी पण टाकलं होतं. तर पहा दही आणि डाळीचं पीठ दोन्ही एकत्र करून घेतलं होतं. तर आता आपण टाकलेलं आहे भोपळ्यामध्ये आणि आता म्हणजे लगेच आपलं भोपळा आणि कढी दोन्ही पण मिक्स तयार होणार आहे.
तर बघा आपलं कढी भोपळं मस्त आता शिजणार आहे आणि एवढंच म्हणजे तो जास्त पातळ बी नाही आणि जास्त घट्ट पण नाही, तर अजून शिजणार आहे. त्या त्यासाठी आपल्याला पाच एक मिनटं चांगली अशी उकळी येऊन द्यायची याला.
तर पहा आपलं मस्तपैकी कढी भोपळं तयार झालेलं आहे आणि मस्त अशी उकळी पण आलेली आहे.
आणि भोपळा अगोदर आपण शिजून घेतलेलं त्याच्यामुळं जास्त काही शिजायची गरज नाही आहे. आणि आता मस्त त्याला कडबी आला, तर आता आपल्याला मस्त काढून घ्यायचं आहे आणि त्यासोबत गरमागरम बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहे, कारण कढी भोपळा आणि त्यासोबत भाकरी असल्यावर तर एकच नंबर जेवण होतं. तर चला लगेच मी आता हे उतरून घेणार आहे खाली.
तर पहा मस्त असं कढी भोपळं तयार झालेलं आहे आणि तुम्ही पण म्हणजे करीत असला कढी भोपळं तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा का कशी करते किंवा तुमची इकडं पद्धत कशी आहे. तर आता आम्ही असं केलेलं आहे, मम्मीने आम्हाला जसं सांगितलं तसं. तर आता मस्त असं आमचं कढी भोपळं पण तयार झालेलं आहे.
तर चला आमच्या कढी भोपळ्याच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.